पहिल्याच दिवशी भूताची गुहा पाहण्यासाठी मिरजेतील लहान मोठ्यांची गर्दी झाली होती. आणि एवढी गर्दी कुठं झाली होती तर या सांगतो मित्रांनो.
जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.
श्री कृष्णेश्वर मित्रमंडळाने यंदा भूताची गुहा केल्या म्हणल्यावरती पहिला बघायला जायचं म्हणलं. आणि इथं आल्यावर बघितलं तर पोरं लागलेली दंगा करायला की मी पहिला जाणार, मी पहिला जाणार म्हणून. आणि आत जाऊन आल्यावर लागली धापा टाकायला आणि पळायला.
आता थांबायचं नाही, व्हिडिओ पहा.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड, पान पान शांत आहे, सावल्या मुख्याने हलते भवताली.
भूताची गुहा फक्त सजावट नाही, ती कार्यकर्त्यांच्या अथक मेहनतीची आणि भक्तिभावाची जिवंत साक्ष आहे. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. पुढच्या वेळी अजून वेगळ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. भेटूया लवकरच.